वळूया पुढल्या बातमीकडे. विशाल पाटील तरुण दिसतात पण तरुण नाहीत, आमदार रोहित पाटलांचा खासदार पाटलांना चिमटा. आमदार रोहित पाटील यांनी हा चिमटा काढलाय. विशाल पाटील हे तरुण दिसतात पण ते तरुण नाहीत असं रोहित पाटील यांनी म्हटलंय. विशाल पाटील हे तरुण दिसतात पण ते तरुण नाहीत अशी बोचरी टीका ही रोहित पाटलांनी केली आहे. त्यामुळे आता पुन्हा एक नवा वाद या वक्तव्यावरून निर्माण होतो का हे आता राजकीय वर्तुळात या संदर्भातली चर्चा सुरू आहे. आमदार रोहित पाटलांनी हा खासदार पाटलांना चिमटा काढलाय.
खर तर फक्त समोर बघितल्यानंतर तरुणांचा सहभाग या बैठकीमध्ये किती हा प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे, पण या लढ्यामध्ये तरुणांचा सहभाग अधिक वाढला पाहिजे यासाठी मी प्रामाणिकपणे अण्णा प्रयत्न करेन. म्हणजे खासदार साहेब आता तरुण नाहीत, दिसायला तरुण आहेत ते, तरुण मी एकटाच आहे दिसायला.